आज आम्ही इंदळ खुर्द आमचे अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, एक धडाडीचं नेतृत्व राजूभाऊ आढाव यांच्या गावी त्यांच्या मातोश्री मरियाबाई यांच्या पुण्यानुमोदनाच्या कार्यक्रमासाठी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष काकासाहेब खंबाळकर यांना दिलेल्या आदेशानुसार या गावी या कार्यक्रमाला उपस्थित झालेलो आहोत. आणि आम्हाला अतिशय आनंद वाटतो की राजू भाऊनी आई आजारी असताना हे जे आमचे महिला कार्यकर्त्या जोडलेले आहेत, अतिशय हा जो गोतावळा जोडलेला आहे, नक्कीच अहमदनगर जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेला आता सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत अशी आम्हाला खात्री झालेली आहे. आणि विशेष करून जसं भगवान बुद्धांनी आपल्या राहुलासहित पोटच्या मुलासहित समाजसेवेसाठी सगळं कुटुंब ओढलं, तसं राजूभाऊ आढाव यांनी आपल्या बहिणी, आपले भाचे, आपले नातेवाईक या सगळ्यांना आंबेडकर कुटुंबासोबत जोडलेलं आहे. तेव्हा राजूभाऊच्या अभिनंदनासाठी आपण सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजूया आणि या जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेला सोन्याचे दिवस येतील याबद्दल आता कुठल्याही प्रकारची शंका राहिलेली नाही. धन्यवाद. मी श्रीपती ढोले, रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्र प्रदेश सचिव. आमचे आदरणीय समाजभूषण काकासाहेब खंबाळकर आणि आमच्या काकी यांच्या आशीर्वादाखाली आंबेडकर कुटुंबाचं काम करतोय. माझं वास्तव्य सध्या नांदेड, मुंबई, औरंगाबाद, अमरावती म्हणजे आनंद म्हणजे गुजरातमध्ये आनंद नावाचा जो जिल्हा आहे तिथे मी सतत फिरत असतो. आणि काकासाहेब अशा प्रकारची मला एनर्जी पुरवत असतात की तू धाव धाव धाव, आणि मी धावत सुटतो. तुमच्यासारखा गोतावळा या ठिकाणी मिळाला त्याबद्दल अतिशय आनंद वाटतो. आता रात्रंदिवस आम्ही काम करू आणि बाबासाहेबांची चळवळ चालू. आपलं सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभणार आहे. जय भीम.